नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही यूट्यूबवर दररोज खूप व्हिडिओ पाहता, पण तुम्हाला माहीत आहे का की एक व्हिडिओ बनवण्यासाठी किती मेहनत लागते? आज मी तुम्हाला संपूर्ण प्रोसेस दाखवणार आहे. रेकॉर्डिंगपासून एडिटिंगपर्यंत तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिलात तरच कळेल की यूट्यूब क्रिएटर होणं किती अवघड आहे. चला तर मग सुरू करूया. फर्स्ट पॉईंट आहे पहिलं एकतर व्हिडिओ प्लॅनिंग आणि स्क्रिप्टिंग. सुरुवातीला व्हिडिओ तयार करण्यासाठी योग्य योजना आखावी लागते. मी आधी ठरवते की कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवायचा, त्यासाठी रिसर्च करते आणि मग स्क्रिप्ट लिहिते. हा टप्पा खूप महत्त्वाचा असतो, कारण चांगली स्क्रिप्ट नसेल तर व्हिडिओ कंटाळवाणा वाटतो. दुसरी आहे रेकॉर्डिंग प्रोसेस. रेकॉर्डिंग करणं सोपी गोष्ट नाही हं. कधी लाईट खराब असतो, कधी आवाज व्यवस्थित येत नाही आणि कधी कधी एका वाक्यासाठी दोन ते तीन वेळा रिटेक घ्यावा लागतो. हे सगळं वेळखाऊ आहे. थर्ड पॉईंट, एडिटिंग करायचं. रेकॉर्डिंगनंतर सर्वात मोठी मेहनत लागते ती एडिटिंगमध्ये. मी व्ही एन आणि काइन मास्टर ॲप वापरते. इथे क्लिप कट करायच्या, टेक्स्ट आणि इफेक्ट्स टाकायचे, बॅकग्राऊंड म्युझिक ॲड करायचं, हे सगळं खूप वेळ आणि मेहनत लागते. चौथा पॉईंट, थंबनेल तयार करायचं. मी पिक्सेल ॲप किंवा कॅनव्हावर थंबनेल तयार करते. यूट्यूबवर क्लिक मिळवण्यासाठी थंबनेल खूप महत्त्वाचं असतं. मी पिक्सेल ॲप किंवा कॅनव्हा वापरून आकर्षक थंबनेल तयार करते. जर थंबनेल आकर्षक नसेल तर लोक व्हिडिओ बघणारच नाहीत. पाचवा पॉईंट आहे व्हिडिओ अपलोड आणि S E O settings. Video upload करणे म्हणजे फक्त अपलोड बटन दाबणे नाही हो. तुम्हाला योग्य टायटल, डिस्क्रिप्शन आणि टॅग्स लागतात. जर एस ई ओ योग्य नसेल तर तुमचा व्हिडिओ कोणी पाहणार नाही. सहावा पॉईंट आहे प्रमोशन आणि वेटिंग फॉर व्ह्यूज. अपलोड झाल्यानंतर स्ट्रगल संपत नाही. आता लोकांना तो व्हिडिओ पाहायला लावायचा. मी व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करते, इंस्टाग्रामवर पोस्ट करते, तरीसुद्धा कधीकधी व्ह्यूज येत नाही. हा सर्वात कठीण भाग आहे. तर मैत्रिणींनो, आता तुम्हाला समजलंच असेल की youtube video बनवणं सोपं नाही. जर तुम्हाला माझी मेहनत महत्त्वाची वाटत असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या सपोर्टमुळे मला अजून चांगले व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळेल. एक लाईक आणि सबस्क्राईब करायला एक सेकंदाचा वेळ लागतो.